नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या देशामध्ये असं झालं आहे की सगळ्याच धर्मातले कट्टर लोक हे खूप जास्त फेमस व्हायला लागलेले आहेत आणि प्रत्येकामध्ये जणू काही अशी स्पर्धाच लागलेली आहे की आम्ही किती कट्टर आहोत. म्हणजे काही जैन मुनी बाहेर येतात आणि ते सांगायचा प्रयत्न करतात की आम्ही कसे कट्टर जैन आहोत आणि आमच्या धर्मात असं असं आहे, ते तसं झालंच पाहिजे. मग त्याच्यासाठी कोणाचा कोणाला म्हणजे कोणाचा जीव गेला तरी काही हरकत नाही, असं सुद्धा आज एक स्टेटमेंट आलं आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे. हिंदूंमध्येही कट्टर लोक वाढलेत, मुस्लिमांमध्येही कट्टर लोक आहेतच ऑलरेडी, आणि हे अशा प्रकारचं कट्टरतेचं लोण हे इतकं वाढतंय. फक्त मला असं वाटतं की बुद्धिस्ट लोक असे आहेत की जे गौतम बुद्धांना मानतात ते अजूनही कट्टर, ज्याला आपण म्हणूया कट्टर तर कुठलंही वाईटच, पण हे असे झालेलं नाही. ब जैन मुनी काय म्हणतात बघूया.
कबूतर तो सिर्फ आपने एक बहाना बनाया है, एक हथियार बनाया।
कबूतर
कबूतर से कोई लेना देना नहीं है और वो कबूतर की टीट से जो फैलता है रोग, उससे भी कुछ लेना देना नहीं है।
बर
एक आध इंसान मर गया, उससे भी कुछ लेना देना नहीं है। चाहे एक नहीं, हजारों लाखों यूं ही बेगुनाह मर रहे हैं, रोज के बेगुनाह मर रहे हैं, बिन जरूरी मर रहे हैं, उसके लिए कोई सोच नहीं रहा है। बेगुनाह बेचारे ऐसे ही तड़प रहे हैं।
थोडक्यात साहेबांना असं म्हणायचं आहे की Kabutar khana मुंबईमधला ज्याच्यावर ब बरेच वाद चाललेला आहे, तर तिथे कबुतरांना आम्हाला दाणे टाकायचीच आहे या गोष्टीवर जैन लोक अडून बसलेले आहे. ते म्हणतात की आम्ही पशुपक्ष्यांना खायला देणं ह्याच्यानी आपल्याला पुण्य मिळतं याच्यावर विश्वास ठेवतो, त्यामुळे आम्हाला कबुतरांना दाणे टाकायचीच आहे आणि पुण्य कमवायचं आहे. पण डॉक्टर लोक सांगत आहेत की हे कबूतर कबूतर जेव्हा उडतात आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर जेव्हा कबूतर असतात तेव्हा त्यांच्या पंखांमधून, त्यांच्या बॉडीमधून असं काहीतरी बाहेर निघतं, काही बारीक कण, त्याच्यामध्ये तुमच्या रेस्पिरेशनचे खूप सारे प्रॉब्लेम्स व्हायला लागलेले आहे असं डॉक्टर लोक म्हणतात. आणि हे डॉक्टर लोक या कबूतरखान्याच्या म्हणून विरोधात आहे. तुम्ही पाहिलं असेल मागे पण मोठं आंदोलन झालं, ते बंद करायचा निर्णय सरकारने घेतला. अनेक डॉक्टरांच्या मुलाखती आहेत, अनेक लोकांनी ह्याही मुलाखती दिल्या की त्यांच्या घरच्या, त्यांच्या फॅमिलीतल्या काही लोकांना कसा त्रास झाला. इतकं सगळं असताना जैन मुनी याच्यावरच अडून बसलेले आहेत की नाही नाही कबूतर खाणे तर असलेच पाहिजे. त्याच्यावर हे महाशय म्हणतात की काय होतं त्यांनी, एखादा माणसाचा जीव गेला तर काय हरकत आहे. अरे हे किती डेंजर आहे. म्हणजे त्यांना असं म्हणायचं की नाही नाही म्हणजे कबुतरांमुळे कोणाचा जीव गेला तर काय हरकत, म्हणजे कबुतराचा जीव मोठा, माणसाचा जीव तेवढा मोठा नाहीये. पुरत ते म्हणतात की ते डॉक्टर लोक काही पण सांगतात, असे तर किती लोक मरत आहेत आणि कबुतरांचंच काय पडलंय, एखादा माणूस गेला तर काय हर म्हणजे कोई लेना देना नहीं है हमको अगर ऐसे हो गया तो. अरे साहेब, असं जर का लॉजिक लावतो म्हटलं तर उद्या कोणी पण म्हणेल की मी घरामध्ये कोणाला तरी हे करून टाकतो आणि काय असे तर दवाखान्यामध्ये जगामध्ये इतके लोक मरतातच ना, काय हरकत आहे मी एखाद्याला जर काय म्हणूया कारणीभूत ठरलो त्याचं हे व्हायला, त्याचा जीव संपायला, असं जर कोणी म्हटलं तर तुम्ही काय म्हणाल? म्हणजे सेम लॉजिक यांनी लावलेलं आहे. अहो साहेब, जैन महावीर ज्यांना आपण म्हणूया, महावीर जैन यांनी सांगितलेला काय संदेश आहे, काय त्यांचे विचार आहे, या गोष्टी त्या नाही आहेत. तुम्ही त्या त्यांच्या विचारांचा प्रचार करा ना. किती छान गोष्टी सांगितलेल्या, अहिंसा, सत्य, आस्तेय, अपरिग्रह, हे सगळे जैनांनी दिलेली तत्व आहे जे आम्ही अभ्यास करताना पाठ केलेली आहे. तर हे जे आहे त्याचा प्रचार तुम्ही इतके कट्टर झालेत की तुम्ही म्हणता की नाही नाही आम्हाला कबुतरांना तर दाणे टाकायचेच आहे, मग ते किती जीव घेणं असू द्या. अरे हा किती घातक विचार आहे. अजून एक जैन मुनी आजच बाहेर आला, तो म्हणतो की आता जैन लोक सगळ्यात जास्त टॅक्स भरतात, त्यामुळे मुंबईमध्ये आमचे तर नगरसेवक पाहिजेच, आणि त्याच्यामध्ये चादर आणि फादर सोडून बाकी सगळ्यांना आम्ही घेणार. म्हणजे त्यांना म्हणायचं आहे की आम्ही हिंदू लोकांना घेऊ, मात्र चादर म्हणजे मुस्लिम असतील किंवा फादर म्हणजे ख्रिश्चन असतील त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना आम्ही घेणार नाही. अरे हे कोणता धर्म शिकवतो? मला तर खरंच कळत नाहीये. ज्या लोकांना तुम्ही पण अनुभवलं असेल, ज्यांना खरोखर धर्म कळलाय, मी माझ्या अनुभवावरून सांगतो, ज्यांनी ते अनुभवलंय ईश्वराचं अस्तित्व, कुठल्या तरी एका शक्तीचं काहीतरी अनुभवला जर का असेल ध्यान, मेडिटेशन, प्रार्थनेमध्ये, तर मला असं वाटतं की तुम्हाला एवढं कळतं ना की तुम्ही कोणाचाच विरोध नाही करत. तुम्ही कोणाला कोणाचा विरोध म्हणण्यापेक्षा तुम्ही कोणाचा असा हेट नाही करत. विरोध कराल, चुकीच्या गोष्टीचा विरोध कराल, तुम्ही हेट नाही करत. पण हे मुनी झालेले आहेत, माहीत नाही किती वर्षांनी साधना केलेली आहे, त्यांच्या कपड्यांवरनं, त्यांच्या ॲपिअरन्सवरनं, म्हणजे हे जे काही दिसतंय त्याच्यावरून असं वाटतंय की काहीतरी असेल, पण त्यांचे जे हावभाव आहे, त्यांचं जे असा राग दिसतोय, जे काही सगळं त्याच्यातनं बिलकुल वाटत नाही आहे की हे कुठलं तरी काय म्हणूयात धर्माविषयी काहीतरी सांगणारे असतील. म्हणजे असतीलही ते, आता मला माहीत नाही, मी त्यांचं काही फार ऐकलेलं नाही आहे, पण हे एक जे काही वाक्य आहे किती भयंकर आहे. अहो, या देशामध्ये सरकार किंवा सत्ता ही एकही जीव जाऊ नये याच्यासाठी अकाउंटेबल असते. एकही व्यक्तीचा जरी जीव गेलेला असला तरी सरकार त्याला जबाबदार असतं, सरकारला उत्तर द्यावं लागतं. त्यांचे जीव वाचवणं ही सरकारची जबाबदारी आहे. त्यामुळे तुम्ही असं नाही म्हणू शकत. उद्या कुठल्या दुसऱ्या धर्मातला माणूस म्हणेल की आमच्या धर्मामध्ये तर हे असं असं सांगितलेलं आहे, त्याच्याने काही लोकांचा जीव गेला तर काय हरकत आहे. हे वाढवत न्यायचं आहे का आपल्याला? आणि ते नसेल वाढवत न्यायचं तर मला असं वाटतं की हे एवढं भयंकर प्रकार प्रकरणं हे याच्यावर म्हणजे बोलत राहिलं पाहिजे. आणि हेच नाही फक्त, अनेक जैन लोकंसुद्धा आहेत. आता मी तुम्हाला सांगते, काही जैन आहेत की ते म्हणतात की मी सुद्धा जैन आहे, पण मी यांना सपोर्ट नाही करणार, कारण की हे कट्ट हे त्या काय म्हणूया ते एक ते वेगळ्याच कॅटेगरीमध्ये मोडणारे लोक आहे, असं असं सुद्धा.
हे लोक म्हणतायत. हे बघा, हा जैन मुनी आहे, तुम्हाला इथं दिसत असेल. काय म्हटलेलं आहे त्यांनी की जैन समाज सर्वाधिक टॅक्स भरतो, आमचा नवा पक्ष आणि त्याचं चिन्ह कबूतर असेल असं म्हणतायत आणि आता आम्ही उभं राहणार आहोत. तर याच्या खाली जर का तुम्ही कमेंट पाहिलं ना तर लोक भयंकर त्यांना शिव्या देत आहेत आणि लोक म्हणतात की बाबा बस करावं, या राज्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे, शाळांचे प्रश्न आहेत, महागाई वाढलेली आहे, त्याच्यावर बोला ना. हे सगळं काय, प्रत्येकच धर्म असा, अरे कोणाच्या घरात नाही, प्रत्येकाच्या घरात धर्म आहे. धर्म असा बाहेर बोंबलायची चीज आहे का हो? जगभरामध्ये नाचक्की होते, छीतू होते, लोक म्हणतात की हे मॅड झालेत लोक या देशातले, असं म्हणायला लागलेले आहेत. कोणाच्या घरात धर्म नाही, प्रत्येकाच्या घरामध्ये धर्मासाठीचा एक कोपरा आहे आणि तीच त्याची जागा आहे. शिवाय तुम्ही काय आचरण करता, तुम्ही काय विचार बाळगता, तुम्ही या प्रत्येक आपल्या आजूबाजूच्या लोकांविषयी काय विचार बाळगता आणि चुकीला चूक म्हणता की नाही, ह्याच्यात लपलेलं आहे तुमचं खरंच तुम्ही धार्मिक आहात की नाही. आणि तुम्ही हे असे स्टेटमेंट देत आहे. हे बघा, हे हे लोक आहेत हे कमेंट करणारे आणि हे म्हणतायत की हे आम्ही असं नाही तुम्हाला चालू देणार. एक व्यक्ती बघा काय म्हणतोय, तो म्हणतोय की मी स्वतः जैन आहे आणि जर यांनी असा पक्ष काढला तर मी मतदान करणार नाही. ते म्हणतात की हे जे काही चालू आहे ना ते गुजराती जैन लोकांचं आहे आणि हे पूर्णपणे चुकीचं आहे. जैन कोण आहे हे सगळं विसरून चाललेलं आहोत आपण. पक्षावर प्रेम करणं योग्य आहे, पण आपल्या याच वागण्याने बाकी मानवजातीला त्रास होतोय, याचं काय? एका माणसाला त्रास देऊन दुसऱ्याच्या पोटाला खायला घाला अशी शिकवण आहे का तीर्थंकराची, असं एक जैन व्यक्तीच यांना म्हणतोय. आणि ते म्हणतायत की मला मुनी निंदा करायची नाही, पण असे वागत आहात की जसं काही तुम्ही तीर्थंकर आहात. समाजाच्या कल्याणाचं उपदेशाचं काम करत असतात मुनी लोक, पण तुम्ही हे काय करत आहात? ते म्हणतात की तुम्ही कोणत्याही डॉक्टरांना विचारा आणि ते सांगतील की कबुतरांची विष्ठा, कबुतरांचं ते सगळं उडतं जे काही बारीक बारीक कण, ते किती घातक आहे. आणि हे डॉक्टर जर सांगत असतील तर तुम्ही का असं म्हणतायत की एका माणसाचा जीव नाही जातो, तुम्हाला माहीत नाही, कळत नाही ना ते की तिथे येऊन गेलेल्याला कोणाला काय श्वासाचा त्रास झाला तो त्याला त्याला माहीत नसतं, कोणालाच माहीत नसतं की कबुतरांमुळे झालं की कशामुळे झालं. तर हे असं होऊ नये म्हणून हे सगळं आहे आणि आता हे नवीनच निघालेलं आहे. मला असं वाटतं आता आपल्या या देशाला हे जे काही सगळ्या धर्मातले लिबरल लोक आहेत, सगळ्या धर्मातले मोकळ्या विचारांचे लोक आहेत ना, की जे कट्टर नाही आहेत, तेच वाचवू शकतील. आणि म्हणून त्यांची जबाबदारी आहे की प्रत्येक आपल्या जाती बांधवाला, आपल्या धर्माच्या बांधवाला हे समजावून सांगणं की बाबा कट्टर नको होऊ, शाळा शिक, पुस्तकं वाच, अभ्यास कर आणि स्वतःचं काहीतरी उन्नती कर, पैसे कमव आणि सगळ्यांसोबत चांगलं राहा, तरच हा देश पुढे जाईल. हे काय कट्टर कट्टर लावलंय खरंच आहे. म्हणजे हे असं सगळं आहे. याच्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you so much.